यांनी घेतलेल्या आज पत्रकार परिषदेमध्ये फार काही मोठे खुलासे होतील आणि मराठ्यांचा मार्ग अत्यंत सुखकर होईल व सरकारवर मोठा दबाव येईल. तर नेमकं या पत्रकार परिषदेमध्ये मराठ्यांचा मार्ग सुखकर झाला की मराठ्यांना नवीन नेत्याचा शोध सुरू झाला, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर आजच्या मनोज जरांगे यांच्या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण मनोज जरांगे यांच्यावर ज्या पद्धतीने गंभीर आरोप करण्यात आले होते की लोणावळ्याच्या बंद बंगल्यामध्ये नेमकं काय ठरलं, कुणाशी चर्चा केली, सरसगट मराठ्यांची मागणी सोडून मध्येच सगळे सोयऱ्यांचा शब्द आला कुठून, अशा प्रकारचे अजय बारसकर यांनी त्यांच्या सहकार्याने जे आरोप लावले होते व त्यापेक्षाही अनेक आरोप त्यांनी गंभीर लावले होते. खरं तर नागरिकांना यावर खुलासा करतील, या सर्व गोष्टींवर मनोज जरांगे स्पष्टपणे खुलासा करतील आणि त्या खोडून काढतील अशी नागरिकांना अपेक्षा होती. मात्र मनोज जरांगे त्या विषयाकडे भरकले सुद्धा नाही. तब्बल 1 तासांपेक्षा जास्त त्यांची पत्रकार परिषद चालली, पण मुद्द्यांना सोडूनच ते भरकटताना आपल्याला पाहायला मिळाले. 6 ते 7 कोटी मराठ्यांचं नेतृत्व खरं तर मनोज जरांगे गेली 6 ते 7 महिन्यांपासून करत होते. मनोज जरांगेवर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाने विश्वास ठेवला होता आणि खरं म्हटलं तर आज त्यांनी ज्या पद्धतीने पत्रकार परिषद हाताळली त्यावरून मनोज जरांगे यांची वैचारिक पात्रता काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्रासह मराठा समाजाला सुद्धा कळलं आहे. खरं तर मनोज जरांगे यांनी आपला विषय सोडूनच आजची संपूर्ण पत्रकार परिषद घेतली. खरं तर मराठ्यांना अपेक्षा होती की त्यांच्यावर जे गंभीर आरोप लावले त्याला कुठेतरी ते खंडन करतील आणि खंबीरपणे यापुढे मराठा समाजाची काय भूमिका असणार आहेत यावर ते भाष्य देतील व मराठ्यांना या संदर्भात ते मार्गदर्शन करतील. मात्र तसं कुठेही न होता ज्या पद्धतीने बारसकर असतील, वानखेडे मॅडम असतील, यांच्यासह अनेक 3 ते 4 जणांनी ज्या पद्धतीने गंभीर आरोप केले त्या आरोपांनीच हे नेतृत्व डगमगून गेलं आहे. खरं म्हटलं तर 6 कोटी मराठ्यांचं नेतृत्व कशा पद्धतीने किती खंबीर असायला हवं होतं, मात्र या छोट्या छोट्या आरोपांनीच मनोज जरांगे इतके काही घाबरलेले दिसले की त्यांनी मराठ्याचा मुख्य मुद्दाच बाजूला ठेवला व तब्बल 1 तास पत्रकार परिषद घेतली ती फक्त आणि फक्त या नेत्यांवर आणि मंत्र्यांवर आरोप लावण्यातच त्यांचा वेळ गेला.
खरं तर ज्या गृहमंत्र्यांनी, आताचे जे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, ज्या वेळेला मुख्यमंत्री होते मागच्या सरकारमध्ये त्यावेळेला खऱ्या अर्थाने मराठ्याला पहिल्यांदा त्यांनी आरक्षण मिळवून दिलं होतं व ते दोन्ही कोर्टामध्ये त्यांनी त्यावेळेला टिकवलं होतं. खरं तर इतके वर्ष मराठ्यांची सत्ता होती, मात्र त्यांच्याच नेत्यांनी आरक्षण मिळवून दिलं नाही. ते देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या सरकार असताना काम केलं होतं आणि आत्ताही तितकीच महत्त्वाची भूमिका या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांची आहे. जरीसुद्धा शिंदे सरकारने त्यांना हे आरक्षण मिळवून दिलं असलं, हे मनोज जरांगे सुद्धा त्यांच्या तोंडाने सांगतायत की यामध्ये देवेंद्र फडणवीस हे अत्यंत महत्त्वाचा रोल आहे आणि त्यांनीच हे घडवून आणलेलं आहे. त्यामुळे इतकं जरांगे पाटलांना माहीत असताना सुद्धा त्यांच्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करून आपल्या चांगल्या चाललेल्या सरळ कामामध्ये जरांगे पाटलांनी स्वतःच अडचण निर्माण केली आहे. त्यामुळे जरांगे पाटील नेमके मराठ्यांसाठी काम करत आहेत की इतर कोणत्या नेत्यासाठी, हे आता आजच्या पत्रकार परिषदेमधून तरी त्या दृष्टिकोनातून मराठ्यांनी आता विचार करायला चालना मिळाली असेल असं काही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर शिंदे सरकारने 10% आरक्षण मिळवून दिलं होतं. ते आरक्षण अगोदर पत्रात टाकून घेणं, त्यांच्याशी चांगले संबंध डेव्हलप करून त्यांच्यावर तितकाच दबाव ठेवून अशा पद्धतीची राजनीती न करता, कारण तसा कोणताही अनुभव या मनोज जरांगेंना नाही आणि त्यांच्या नेतृत्वातून आजच्या तरी त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की त्यांना कोणताही अनुभव नाही की कशा पद्धतीने आपलं राजकारणावर दबाव आणून, सरकारवर दबाव आणून आपलं काम काढून घ्यायचं. ते न करता त्यांचा आजच्या सभेतील, आजच्या मीटिंगमधील त्यांचा उद्देश फक्त देवेंद्र फडणवीस हे टार्गेट करताना दिसला आहे. त्यामुळे मराठा समाजाचे दुश्मन देवेंद्र फडणवीस नाही किंवा हे सरकार नाही, तर मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे यांनी प्रयत्न करायला हवे ते मात्र ते तसं करताना कुठेही दिसलं नाही आणि अत्यंत वैयक्तिक आरोपांमध्येच त्यांनी तब्बल आपला 1 तास या पत्रकार परिषदेमध्ये घालवला. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची दुश्मनी जरांगे कुणासाठी काम करत आहेत, नेमकं देवेंद्र फडणवीसांना का त्यांनी टार्गेट केलं आहे? खरं तर त्यांच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं होतं आणि मनोज जरांगे वारंवार सांगतायत की त्यांनी अनेकांना संपवलं, हे माहीत असताना सुद्धा इतक्या दिग्गज नेत्याच्या विरोधात आपण उतरत आहोत. त्यामुळे आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण भांडत आहोत की आपल्या समाजाच्या कामात अडचण करण्यासाठी मनोज जरांगेंनी आजची जी सभा घेतली आहे याचं उत्तर आता मराठा समाजानेच ठरवायचं आहे. आणि त्यानंतर मात्र सरकारने अत्यंत कठोर भूमिका घेतली. तर आपण सुद्धा बघितलं आहे की एकनाथ शिंदेंनी यानंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे की मी तुमच्यासाठी काम केलं आहे आणि करणार आहेत, मात्र आपण धीर धरा, मात्र आपण जर कायदा ताब्यात घेण्याची भाषा करत असाल तर आपल्याकडून मात्र पोलिसांकडून योग्य त्या कारवाया केल्या जातील. एकंदरीतच मराठ्यांचं जे आंदोलन शांतपणे चाललं होतं त्याला कुठेतरी मनोज जरांगेंनी आजची भूमिका घेऊन स्वतःच मोठी अडचण तयार केली आहे. अनेक वर्षांपासून लाखोंचे मराठा समाजाचे मोर्चे निघालेत. अत्यंत शांतता पद्धतीने त्यांनी आपल्या लोकशाही मार्गाने त्यांनी केलं आहे. मात्र ज्या पद्धतीने मनोज जरांगे हा विषय हाताळू पाहत आहेत हे कोणत्या लोकशाहीला शोभणार आहेत किंवा कोणत्या संघटने कोणत्या समाजासाठी ते नेतृत्व करताना त्या समाजाला शोभणार आहेत असा प्रश्न आता संपूर्ण नागरिकांनी ज्या वेळेला पत्रकार परिषद बघितली त्याच वेळेला वाटलं, ज्या पद्धतीने मनोज जरांगे बोलत होते जसं काही त्यांच्याशी देवेंद्र फडणवीस त्यांच्या समोर उभे होते अशा पद्धतीने ते धावून जात होते, त्यांचे नागरिक त्यांना अक्षरशः ओढत होते. असं पद्धतीचं नेतृत्व जर आपण या 6 करोड समाजाचं करत असेल तर आपल्या नेतृत्व करण्याची क्षमता कितपत आहे आणि मराठ्यांनी ज्यांच्या हातात हे नेतृत्व सोपवले आहे, ज्यांच्यावर इतका विश्वास ठेवला आहे, ज्या मराठी समाजाने आपल्या लेकरांवर गंभीर गुन्हे नोंदवून घेतलेले आहेत, अशा मराठ्यांना आता नक्कीच काळजी वाटल्याशिवाय राहणार नाही की आपली लेकरं या नेतृत्वाच्या हातात देऊन कितपत सुरक्षित आहेत. आजपर्यंत ज्या पद्धतीने 7 महिने मराठा आंदोलन चाललं आणि त्यामुळे सरकारवर दबाव खरोखर निर्माण झाला होता आणि सरकार सुद्धा तत्काळ कामाला लागलं होतं. आपण बघितलं असेल 15 दिवसात, अवघ्या 15 दिवसात कोट्यावधी मराठ्यांचा त्यांनी सर्वे केला आणि मागासवर्गीय आयोगाला आरक्षण देण्यासाठी जो अहवाल पाहिजे तो देणं भाग पाडलं. खरं तर या शिंदे सरकारने त्यांचे आभार मानले पाहिजे होते. त्यांचे आभार तर सोडा, मात्र त्यांच्याशी हमरी तुमरीची भाषा करणारं हे नेतृत्व आता मराठ्यांना आरक्षणाच्या जवळ नेऊन पुन्हा आरक्षणापासून वंचित ठेवणार का? तशीच काही परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण मनोज जरांगेच्या नेतृत्वाखाली जर ही लढाई पुन्हा पुढे सुरू राहिली तर सरकार आणि यांच्यामधील जे आता संभाषण चाललं होतं ते संभाषण कुठेतरी खंडित होणार आहे. आणि ज्या पद्धतीने मनापासून एकनाथ शिंदे साहेब या आरक्षणाच्या मागे उभे राहणार होते ते यापुढेही आता त्यांची मनं दुखावल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने या संघटनेला साथ देतील का, यावर नक्कीच आता प्रश्नचिन्ह तयार झालं आहे. त्यामुळे आता मराठा समाजाची नेमकी आंदोलनाची दिशा काय असणार आहे ती दिशाच आता हरपली आहे.
त्यामुळे त्या मनोज जरांगेंकडेच ही सूत्र राहणार की आता नवीन मराठा नेता शोधणार, हे आता येणाऱ्या काळातच समजणार. मात्र ज्या पद्धतीने आजची पत्रकार परिषद पार पडली त्यावरून तरी मराठ्यांना मिळालं 10% आरक्षण ते कितपत सुरक्षित राहील यावरच आता प्रश्नचिन्ह तयार झालं आहे. त्यामुळे आपल्याला नेमकं काय वाटतं, मनोज जरांगेंनी जी पत्रकार परिषद घेऊन वैयक्तिक देवेंद्र फडणवीसांना ज्या पद्धतीने टार्गेट केलं ते खरोखर योग्य होतं का, किंवा मनोज जरांगेची यामध्ये चूक झाली का? आपलं कमेंट बॉक्समध्ये मत टाकायला विसरू नका. चॅनल आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.